राम राम, जय जवान, जय किसान, जय खानदेश. बठा आपलं परिवारले नमस्कार. तरी भाऊसोनी, तुमले मांगला व्हिडिओ टाकला आपला मकाना लागवड करापासून मांगला ज्या स्प्रे वगैरे करेल आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमा तुमले दखायला येत आणि सांगायला येत. तरी भाऊसोनी, आपला होता मका आहे 1 डिसेंबर लागवड आहे आणि 1 महिना 7 दिवस व्हायले, म्हणजे 37 दिवस व्हायला आपला मका. तरी कोळपणी चाललाय ना आपली. म्हटलं चला भाऊ, कोळपणी बी माहिती दिदूत आपण कसं बनायले, काय आहे आणि नियोजन यायदा का तुम्ही. आई माप जे मी तुमले सांगेले, आई माप आपलं नडी ना एक साईडले एक लाईन जी ती 9 इंचावर आहे, नडीनी एक साईड जी ती 9 इंचावर आहे. आणि दाखा तुम्ही ते व्यवस्थित माप ठेवा ना, आपण ट्रॅक्टरवरी, छोट्या ट्रॅक्टरवरी पाडीचली ना ते शेऱ्या आणि मग लागवड करू ती. कारण कसं आहे, आई आता आपले काम माही राहणार. जर आपण आडे इस्तर टोचन पद्धत करतो, त्यामुळे आपली जी जमीन ही मशागत बी नाही होती आणि खूप प्रॉब्लेम येतात. तरी दाखवू शकता तुम्ही. आई दाखवल्या भाऊसोनी, आई दाखा, आई दाखा, आई जे माप आहे आपला मका दाखा तुम्ही, एकदम व्यवस्थित असं व्यवस्थितरित्या आपली कोळपणी होई राही. आणि हलका हलका दोरच बांधेले, म्हणजे डबल काय आपले आडे कोळपड, आपला कोळप काय आपले फिरावणं नाही का बं मक्की मुडी, त्यामुळे हलका हलका दोर बांधेल आणि वावर नरम आहे आपलं, ड्रीप ते लागवड करेल त्यामुळे. तरी भाऊसोनी असंच आपलं ठिबकना बी उपयोग करा आणि भरपूर अनुदान भेट राहणार, लिया अनुदानना लाभ आणि करा ठिबक. कसं आहे त्यामध्ये तुमले ते व्हिडिओमा सांगले जे पीक जे आहे एकदम असं क्वालिटी पण चालस, कारण त्याला जेवढं पाणी लागतं तेवढंच पाणी भेटत. आणि आजूबाजूनी जमीन जी आपली ती आजूमधला पेस आहे, अहो आपला ऊन खात रास, म्हणजे पीक, आपलं जे पीक आहे त्याले पिकअप रास, म्हणजे एकदम असं त्याला जेवढं लागणार तेवढं पाणी मिनिमम भेटायचं. आजूबाजूनं जे आपला आहे भाग तो ऊन खात भाऊसोनी. तरी असंही आपलं काम चाललं आहे ना. आणि तरी पुढे आणखी आपण ज्या ज्या प्रोसिजर करसू त्या माहिती दिसूतच तुमले. तसंच भाऊसोनी आपल्या चॅनलवर परत सांगस मी, ज्या नवीन होतीन भाऊ, कारण कसं आहे आपला व्हिडिओ दाखा म्हणजे त्यासले दखाल भेटानं वंचित होते. त्यामुळे जे आपला यूट्यूब चॅनलवर नवीन होतीन भाऊसोनी, तसंच इंस्टाग्राम फेसबुकवर पण नवीन होते, तरी आपला चॅनलले तुम्ही सबस्क्राईब करा यूट्यूबले, तसंच बेल आयकॉन घंटीले क्लिक करा आणि शेअर पण कराना प्रयत्न करा भाऊसोनी. कारण कसं आहे, आपला एखादा भाऊले बी तो व्हिडिओ भेटी आणि तुमले बी दाखात जाई. आणि तसंच आपला इंस्टाग्राम फेसबुक बी आहे, त्याला बी फॉलो करा आणि त्या बी शेअर करा भाऊसोनी. तरी सगळं परिवारले मी आहे, सगळं आपलं जे परिवार आहे त्यासले आपली जी दुसरी फवारणी आहे, त्याबद्दल पण माहिती दिदेस. तरी भाऊ सोनी दाखवू शकतास तुम्ही. भाऊ कॅमेराला भाऊ फिरवलं होतं दाखडा दादा. दाखवू शकता भाऊ सोनी, आपली फवारणी बी चाललाय ना दाखा. फवारणी मग आपण परत जे आपलं औषधी शिल्लक होती तेच मारत होतो आपण फायटर. आणि म्हणजे मागला वेळेस आपण 15 ml टाका, ते आपण 2 ml वाढवा म्हणजे 18 ml करते भाऊ सोनी. तरी यामा परत आपण मॅग्नेशियम बी घरनंच होतं, मॅग्नेशियम बी टाकलं होतं त्यामा 50 ग्रॅम. आणि 19 बी पडेल होतं. काय खर्च वाढवा ना म्हटलं, काय शेतकऱ्यांना काय आहे, खूप खर्च होई जास्त, त्यामुळे आपण 19 19 बी आपल्याला वापरली होतं भाऊसून. तसंच आणि स्टिकर बी पडेल होता. म्हणजे जेवढं आपल्यावर खर्च वाचवण्याचा प्रयत्न म्हणजे कमी होईल तेवढा आपण वाचवण्याचा प्रयत्न करा ना. म्हणजे फक्त आपले लागेल जर म्हणा आपली एक बाटली पडेल आहे फेमने, दाखवू शकतास तुम्ही, काय नाही ती पॅकच आहे, आपलं काम आईच औषधवर होईल आहे. तरी दाखवू शकता तुम्ही आपलं फवारणी माराना बी काम चाललं ना, दुसरी फवारणी दाखवा तो आपला भाऊ मारीच राह ना, सकाळी कोडपणी करी बघू शकतास एकदम पद्धतशीर फवारणी मारा ना भाऊ. कारण कसं आहे, थोडं मागे जे आभराळ वातावरण होतं ते आभराळ वातावरणमुळे थोडं कुठं कुठं आपले आईना थोडं प्रमाण वाढणं होतं. पहिली फवारणी ते आपणच मारी होती एकदम व्यवस्थित मारी, त्यामुळे एवढं काय प्रॉब्लेम नाही येले. आणि मकाला कसं आहे, जेवढं व्यवस्थित आपण मका त्याने हाईट थोडी व्यवस्थित राहिली ना तिथला मग जर आपण स्प्रे व्यवस्थित करले ते आपल्या पुढे प्रॉब्लेम येतच. कारण मका मोठा व्हानंतर आपले स्प्रे मारायला बी खूप प्रॉब्लेम येतच. आणि खरं जर मकानं जर व्यवस्थित जर लक्ष देवानं जर विचार करा आपण आणि व्यवस्थित जर ध्यान देवानं म्हणा, ते म्हणजे फक्त आडी आडी कंट्रोल मारा आणि मग बाकी सगळ्या कंट्रोल मग आपल्या गोष्टी होऊ शकतात. तरी बघू शकतात भाऊसोनी, अहो मका आपला 1 महिना 7 दिन व्हायले आणि असा जर दिवसना विचार करा 37 दिवसना मका व्हायले, बघू शकतास तुम्ही मकानी हाईट. भाऊ दादा दाखाडाय व्यवस्थित आपला भाऊसले दाखा आय पोझिशन मग आपला मकाशी. तरी अशीच आपली पुढे पण माहिती देवाना चालूच राही प्रत्येक गोष्टीसनी. तरी परत मी आणखी एक वेळेस सांगदेस, आपलं जे बी परिवार आपला व्हिडिओ देखी राहणार होतील आणि आपला यूट्यूब चॅनलवर किंवा इंस्टाग्राम फेसबुकवर नवीन होतील तरी सगळं परिवारला मी आईच सांगस. कारण कसं आहे, मला जेटे जेटे चांगली माहिती भेटणी ते ते मी आपल्या परिवारला शेअर करायला प्रयत्न करसूच. कारण कसं आहे, जी माहिती आपला पांधरानी तेच आपला परिवारले सादर करायला प्रयत्न कराना. कारण कसं आहे, एखादा भाऊ आपला नवीन बी येस, शेती करायला निघस, त्यामुळे आपली थोडीफार माहिती बी भेटणी, खूप आनंद आहे भाऊ सोनी. आणि मी प्रत्येक व्हिडिओमा तुम्हाला सांगायचं तो काही विषय नाही आहे. तरी आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जे आपला भाऊ नवीन होतील, आणि शेअर पण करायला प्रयत्न करा आणि ती घंटीले ऑल घंटीले तुम्ही क्लिक करा.
शेअर पण करा, ज्या भाऊ आहेत त्यासले बी व्हिडिओ पोची. आणि इंस्टाग्राम, फेसबुकले पण फॉलो करा. आई सांगेल मी सगळं आपलं परिवारले. तरी सगळं परिवारले जय जवान, जय किसान, जय खानदेश. सगळं आपलं परिवारले परत मना गमते नमस्कार.